अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. माझ्या सगळ्या गोडताईंचं, मैत्रिणींचं आणि स्वामी भक्तांचं माझ्या या यूट्यूब चॅनेलमध्ये मनापासून स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला सुखाचा, आनंदाचा, भरभराटीचा आणि स्वामीमय जावो हीच महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या या आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. बघा, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण श्रावणामध्ये कोणत्या वस्तू घरी आणल्या पाहिजेत ते पाहणार आहोत. हिंदू धर्मात श्रावण महिना अत्यंत शुभ व फायदेशीर मानला जातो. वास्तुशास्त्रानुसार श्रावणामध्ये काही वस्तू खरेदी करणे खूप शुभ मानले आहे. तसेच श्रावण संपण्यापूर्वी तुम्ही कोणत्या वस्तू घरी आणल्या पाहिजेत ते जाणून घेऊया. हिंदू धर्मात श्रावण महिन्याला अतिशय महत्त्व दिले गेलेले आहे. तसेच वास्तुशास्त्रामध्ये काही वस्तू ह्या ज्या आहेत श्रावणामध्ये खरेदी केले तर त्याचे आपल्याला परिणाम देखील खूप छान मिळतात. तसेच भगवान शिवांशी संबंधित या वस्तू खरेदी केल्याने घरात आर्थिक समृद्धी येते. श्रावणामध्ये काय विकत घ्यायचे हे जाणून घेऊया. श्रावण महिना हा 5 ऑगस्टपासून सुरू होत आहे आणि 2 सप्टेंबर रोजी संपणार आहे. या महिन्यामध्ये भगवान शिवाला समर्पित काही वस्तूंची आपल्याला खरेदी करायची आहे. ते अत्यंत शुभ मानले जाते. वास्तुशास्त्रानुसार श्रावणात भगवान शिवांशी संबंधित वस्तू खरेदी केल्याने किंवा घरात आणल्याने त्यामुळे घरात सुखसमृद्धी आणि मंगल्य नांदते. भगवान शिव आणि माता पार्वतीसोबतच आपल्याला माता लक्ष्मीचेही आशीर्वाद मिळतात. श्रावण संपण्यापूर्वी तुम्ही कोणत्या वस्तू घरी आणल्या पाहिजेत हे आता आपण जाणून घेऊया. सगळ्यात पहिली जी वस्तू आहे ते म्हणजे रुद्राक्ष. श्रावणामध्ये भगवान शंकरांचा आवडता रुद्राक्ष खरेदी करणे खूप शुभ मानले जाते. असे मानले जाते की श्रावण महिन्यात रुद्राक्ष खरेदीमुळे करिअरमध्ये प्रगती होते, आपले करिअर जे आहे ते चांगल्या प्रमाणात सेट होते. तसेच दुसरा जी वस्तू आहे ती म्हणजे पारद शिवलिंग. श्रावण महिन्यात पारद शिवलिंग घरी आणणे अत्यंत लाभदायक मानले जाते. असे मानले जाते की ह्या शिवलिंगाची पूजा केल्याने भगवान शंकरांचे आशीर्वाद मिळतात, तुमच्या इच्छा पूर्ण होतात. बघा मैत्रिणींनो, पुढे जाण्या अगोदर तुम्ही जर माझ्या चॅनेलवरती पहिल्यांदा आला असाल तर माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करा, तसेच बेल आयकॉन क्लिक करा, ज्यामुळे माझ्या चॅनेलवरती जेव्हा पण नवीन व्हिडिओ मी अपलोड करेन त्याचे नोटिफिकेशन सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोचेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. त्यानंतरची तिसरी वस्तू आहे ते म्हणजे त्रिशूळ. त्रिशूळ हे भगवान शंकरांना अतिशय प्रिय आहे. अशा परिस्थितीत श्रावणामध्ये तुम्ही तुमच्या क्षमतेनुसार, म्हणजे तुमची जशी परिस्थिती असेल तशी तुम्ही चांदी, तांबे किंवा सोन्याचे त्रिशूळ खरेदी करू शकता. असे मानले जाते की त्रिशूळ खरेदी केल्याने संकटातून रक्षण होते आणि अडथळ्यांपासून मुक्ती मिळते. त्याच्यानंतर जी वस्तू आहे ती म्हणजे चांदीची बांगडी. श्रावणामध्ये चांदीची बांगडी खरेदी करणे खूप शुभ मानले जाते. असे मानले जाते की या श्रावणात बांगडी खरेदी केल्याने भगवान शंकरांचा आशीर्वाद प्राप्त होतो आणि व्यक्तीचे सर्व दुःख व वेदना दूर होतात. त्याच्यानंतरची जी वस्तू आहे ते म्हणजे डमरू. डमरू हे महादेवांचे अतिशय प्रिय असे वादक आहे. श्रावणामध्ये डमरू खरेदी करणे फायदेशीर मानले जाते. असे मानले जाते की डमरू खरेदी केल्याने भगवान शिव प्रसन्न होतात आणि आर्थिक संकटातून मुक्ती मिळते. त्याच्यानंतरचं जी वस्तू आहे ते म्हणजे शमीचे झाड. भगवान शंकरांच्या पूजेमध्ये शमीचे झाड वापरणे किंवा त्याची पानं वापरणे खूप शुभ मानले जाते. जशा प्रकारे आपण पूजेमध्ये बेलपत्र वापरतो त्याचप्रमाणे भगवान शंकरांना शमी हे अतिशय प्रिय आहे. तर श्रावणामध्ये शमीचे झाड खरेदी केल्याने भगवान शंकर प्रसन्न होतात असे म्हटले जाते. शमीचे झाड घरी आणल्याने देवी लक्ष्मी देखील प्रसन्न होते. श्रावण महिन्यात चुकूनही महादेवाला या वस्तू अर्पण करू नका. असं केल्याने घरामध्ये दारिद्र्य येईल. भोलेनाथांना प्रसन्न करण्यासाठी शिवलिंगाला जल अर्पण करावे. असे मानले जाते की भगवान शिवांचा जलाभिषेक केल्याने भगवान शिवांची विशेष कृपा आपल्यावर प्राप्त होते. तसेच भगवान शंकरांच्या पूजेसाठी श्रावण महिना खूप खास मानला जातो. या महिन्यात जास्तीत जास्त महादेवांची पूजा करावी. असे मानले जाते की प्रत्येक सोमवारी भोलेनाथांच्या पूजेसोबत जलाभिषेक अवश्य करावा. त्यामुळे जीवनातील गरिबी नष्ट होते. त्याने सर्व प्रकारचे रोग व दोष दूर होतात. त्याचबरोबर अशा काही गोष्टी आहेत ज्यांना श्रावण महिन्यात महादेवाची पूजा करताना चुकूनही वापरू नये किंवा त्याचा वापर करू नये. भगवान शंकरांना या वस्तू चुकूनही अर्पण करू नका. श्रावण महिन्यात महादेवाला चुकूनही सिंदूर आणि रोळी अर्पण करू नये. धार्मिक मान्यतेनुसार भोलेनाथांना केतकी आणि कमळाचे फूल अर्पण करू नये. तसेच श्रावण महिन्यामध्ये हळद ही शिवशंकरांना अर्पण करू नये. त्याचसोबत श्रावण महिन्यात शिवलिंगावर महिलांशी संबंधित कोणतीही वस्तू अर्पण करू नये. शृंगार सामग्री किंवा त्यातील कोणतेही प्रतीक भगवान शंकरांना अर्पण करू नये. श्रावण महिन्यामध्ये भगवान शंकरांना तुळशीचे पान अर्पण करू नये. तसेच श्रावण महिन्यात शंकरांना नारळ अर्पण करू नये, कारण ते देवी लक्ष्मीचे प्रतीक आहे. श्रावणात महादेवाला प्रसन्न करण्यासाठी हे उपाय करा. भोलेनाथांना प्रसन्न करून आपण आपल्या इच्छा मनोकामना पूर्ण करू शकतो. शिवलिंगाला जल अर्पण करावे. असे मानले जाते की भगवान शिवांचा जल अभिषेक केल्याने भगवान शिवांची विशेष कृपा प्राप्त होते. शिवलिंगावर दूध, दही अर्पण केल्यानंतर स्वच्छ पाण्याने अभिषेक करावा. असे केल्याने भगवान भोलेनाथ प्रसन्न होतात. श्रावण महिन्यात शिवलिंगावर साखर, केशर, देशी तूप, चंदन, मध आणि भांग इत्यादी अर्पण केल्याने भगवान शिव प्रसन्न होतात असे मानले जाते. श्रावणात हे करू नका. शास्त्रानुसार श्रावण महिन्यात सात्विक आहार घ्यावा. कांदा, लसूण आदींचे सेवन करू नये. तसेच श्रावण महिन्यात मटण आणि अल्कोहोलचे सेवन करू नये. श्रावण महिन्यात भगवान शंकरांची पूजा करावी. श्रावण महिन्यात ब्रह्मचर्य पाळले पाहिजे. तसेच श्रावण महिन्याच्या सोमवारी उपवास केल्यास भगवान शिवांची कृपा प्राप्त होते. स्वामी भक्त असाल तर आत्ता चॅनेलला सबस्क्राईब करा आणि कॉमेंटमध्ये लिहा श्री स्वामी समर्थ. आणि तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज हा व्हिडिओ तुमच्या मित्रमंडळी आणि फॅमिलीसोबत शेअर करा, त्यामुळे त्यांना देखील या माहितीचा उपयोग होईल आणि त्यांनाही श्रावण महिन्यामध्ये भगवान शिवशंकरांचे आशीर्वाद मिळतील. चला तर मग आजचा व्हिडिओ आपण इथेच संपूया. उद्या एका नवीन विषयावरती व्हिडिओ घेऊन भेटूया. सर्वांना श्री स्वामी समर्थ. शिवहरिशंकर नमामि शंकर शिवशंकर शंभो, हे गिरिजापती भवानी शंकर शिवशंकर शंभो. ओम नमः शिवाय.